पोटदुखी आणि उलटी तुम्हाला कधी नाही कधीतरी झाली असेल. याची अनेक कारणे आहेत. चला पाहूया तीन साधे उपाय जे विज्ञानावर आधारित आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हायड्रेशन. उलटीमुळे शरीरातून मीठ आणि पाणी कमी होतं. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन हे सगळ्यात भारी उपाय आहे त्याच्यावरती. ORS सोबत तहान लागेल तसं पाणी पिणंही महत्त्वाचं आहे. दुसरा उपाय म्हणजे हलका आहार. तेलकट, मसालेदार पदार्थ टाळा. उकडलेला भात, सूप किंवा केळीसारखा हलका आहार घ्या. तिसरा उपाय म्हणजे विश्रांती आणि निरीक्षण. पोट शांत ठेवण्यासाठी काही तास आहार टाळा आणि पुरेशी झोप घ्या. सिम्प्टम्स टू वॉच फॉर: रक्ताची उलटी किंवा तीव्र पोटदुखी किंवा खूप जास्त डिहायड्रेशन, एक्स्ट्रीम थकवा असं काही जाणवलं तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. लहान त्रास घरी सुधरू शकतो, पण गंभीर लक्षणं कधीही दुर्लक्षित करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करून इतरांना सतर्क करा.